नमस्कार मंडळी, तर स्वागत करतो मी माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि सगळ्यांना आज गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज गुरुपौर्णिमेनिमित्तच मी आमच्या इथल्या मठामध्ये आलेलो आहे. तर चला मग जाऊया मंडळी आणि बघूया आपल्या स्वामींचा मठ. चला मंडळी.
गुरु म्हणजे अंधारात प्रकाश दाखवणारा, जीवनाला दिशा देणारा आणि आत्म्याला जागृत करणारा, आणि असा एक अद्भुत गुरु म्हणजे shreeswamisamarth. स्वामींचे ते विलोभनीय रूप बघून मन एकदम प्रसन्न झालं आणि अशाच प्रसन्नमय वातावरणात सर्व भाविकांनी मनोभावे स्वामींची आरती केली. आता स्वामींच्या मठात आलो आणि प्रसादाचा आस्वाद घेतला नाही असं होत नाही, त्यामुळे आरती झाल्यानंतर लगेचच आम्ही प्रसाद घेण्यासाठी गेलो आणि तिथे प्रसादासाठी आज लोणचं, पापड, मसाले भात आणि गोडासाठी होता तो म्हणजे बुंदीचा लाडू. मग काय, पोटभर प्रसाद खाल्ला आणि मग परतीच्या प्रवासाला निघालो. आणि जाता जाता गेटवरतीच मला एक छोटंसं सुंदर असं दुकान दिसलं आणि ते होतं आपल्या चव्हाण काकांचं. एकदम छोटासा असा त्यांचा सुंदर सेटअप होता.
तर हा स्वामींचा जो मठ आहे तो रत्नागिरीपासून साधारण 13 किलोमीटरवरती आहे. म्हणजेच तुम्ही रत्नागिरीतून जर आलात तर टेंभ्यामध्ये तुम्हाला यायला लागेल आणि टेंभ्याच्या बरोबर हद्दीवरती हा मठ आहे. आणि जर तुम्ही लांज्यातून किंवा देवध्यातून आलात तरी पण तुम्हाला चांदेरी मार्ग आल्यानंतर MIDC लागेल आणि MIDC थोडंसं पुढे आल्यानंतर तुम्हाला हे लोकेशन दिसेल. तर चला मंडळी, अशाच व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ लवकरच येणार आहेत. तर भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ, तोपर्यंत टाटा बाय.